माकपाकडून जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात आयोजित 1 लाख सह्यांची मोहीम यशस्वी करा, असं आवाहन माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी केलं.
धर्म, जात, प्रांतांच्या आधारे द्वेष पसरवून सामाजिक एकोपा नष्ट करणाऱ्या राजकारणाच्या विरोधात संविधान, लोकशाही आणि स्वातंत्र्याचा गळा घोटून जनसुरक्षा विधेयकाच्या माध्यमातून हुकुमशाही लादण्याच्या विरोधात जातीय अत्याचार, भेदभाव आणि सर्व प्रकारच्या हिंसेचा तसंच शोषणाचा विरोध करण्यासाठी संविधान, लोकशाही, धर्मनिरपेक्षता, सामाजिक एकोपा, प्रेम आणि माणुसकीचं रक्षण करण्यासाठी जनसुरक्षा विधेयक मागे घ्या या मागणीसाठी सोलापुरात 1 लाख स्वाक्षरी मोहीम हाती घेतली असून ती यशस्वी करा, असं आवाहन माकपचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी केलं.
सरकारच्या हातामध्ये मुंबई पोलीस ॲक्ट आहे, फौजदारी कायदा आहे, मोक्का कायदा आहे, UAPA कायदा आहे, अजून इतर अनेक कायदे त्यांच्या ताब्यात असताना त्यांनी पुन्हा एकदा नव्याने जनतेची चळवळ दडपण्याकरता जनसुरक्षा कायदा आणत आहेत. या कायद्यामध्ये 2 वर्षापासून 7 वर्षापर्यंतच्या शिक्षा आहेत, 2 लाखापासून 5 लाखापर्यंतचे दंड आहेत. इतकंच नाही, संपूर्ण जंगम मालमत्ता जप्त करणं, घरातल्या महिलांना, त्यांच्या मुलांना बेघर करण्याचे सुद्धा पावर सरकारने घेतलेला आहे. संपूर्ण अजामीनपात्र गुन्हा असून हायकोर्टाशिवाय कोणाकडेही तुम्हाला दाद मागायला अधिकार नाही. आज UAPA खाली अंदाजे 8,000 लोक अनेक वर्षापासून तुरुंगामध्ये बंद आहेत. तर अशा पद्धतीचा कायदा आणून संपूर्ण महाराष्ट्राला तुरुंग करणं आणि जनतेला त्यामध्ये घालण्याचं हा पोलीस राज्य निर्माण करण्याचा प्रयत्न आहे.